आषाढी एकादशी म्हटलं की सगळं घरदार उपास करतं. अशा वेळेस नुसती साबुदाणा खिचडी, भगर, साबुदाणे वडेच का, काहीतरी नवीन हवंच ना. मग चला आज आपण कसलीही पूर्वतयारी न करता upvasachi thali बनवतोय, जी बनवायला अगदी सोपी आहे. तर मग जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण recipe ला सुरुवात करू. तर त्यासाठी इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एक वाटी भगर आणि अर्धा वाटी साबुदाणा घ्यायचा. हे भगर आणि साबुदाणा भाजून वगैरे घेतलं नाहीये, तसंच इथं वापरलं. आता हे जमेल तितकं बारीक करून घ्यायचं. हे तुम्हाला दिसत असेल की चांगलं असं बारीक झालं, सध्यासाठी बाजूला ठेवायचं. पुन्हा इथं मी तेच मिक्सरचं भांडं वापरलं, त्यामध्ये काय केलं, भाजलेले शेंगदाणे घालायचे. तर अर्धा वाटी शेंगदाणे छान असे मंद आचेवरती खरपूस भाजून घेतले आणि पूर्ण थंड झाल्यावरच वापरायचे. साधारणतः ह्यामध्ये चार मिरच्या आणि अद्रकाचे तुकडे घालायचे आणि थोडंसं हे जाडसर वाटून घ्यायचं. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने शेंगदाण्याची भरड तयार झाली. आता इथं मी एक मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये काय करायचं, मध्यम होलची किसणी ठेवली आणि एक मध्यम आकाराची काकडी किसून घ्यायची. तर ही काकडी कडू आहे का ते आधी चेक केलं आणि दोन्ही साईडचं देठसुद्धा काढून घेतलं. अशा पद्धतीने काकडी किसून झाली. लगेचच मध्यम आकाराचा एक कच्चा बटाटाही किसून घ्यायचा. तर ह्या बटाट्याचं मी साल काढलं नाहीये, तुम्हाला जर का काढायचं असेल तरीसुद्धा चालेल. चला तर इथं बटाटाही किसून झाला. लगेचच आपल्याला ह्यामध्ये काय करायचंय, भगर आणि साबुदाण्याचं पीठ घालायचं. त्याचबरोबर जी आपण शेंगदाण्याची जाडसर भरड करून घेतली होती ती सुद्धा घातली. चवीपुरतं उपवासाचं मीठ घालायचं. तुम्ही ह्यामध्ये उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात असाल तर ते सुद्धा वापरू शकता. आता ह्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आणि पाणी न घालता चांगलं असं एकजीव करून घ्यायचं. सुरुवातीला वाटतं की चांगलं असं एकजीव होईल का नाही, पण जसजसं आपण हे मळत जाऊ तसतसं काकडीला पाणी सुटतं आणि हे आपलं पीठ भिजल्या जातं. तुम्हाला इथं दिसत असेल की आपलं पीठ भिजल्या गेलं. लगेचच आपण हे सध्यासाठी बाजूला ठेवलं. पीठ आपलं मुरतंय तोपर्यंत लगेच आपण बटाट्याच्या काचऱ्या करून घेऊ. तर त्यासाठी इथं मी एक मोठा बटाटा घेतला आणि त्याचं साल काढायचं आणि अशा पद्धतीने काप करायचे. बटाटा कट करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकसारखा कट झाला पाहिजे आणि कट करून झाल्यावर काळा पडू नये म्हणून लगेचच तो पाण्यामध्ये ठेवला होता. त्यानंतर इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये अर्धा चमचा तूप गरम करायचं. तुम्ही जर का उपवासाला जिरे खात असाल तर तूप गरम झाल्यावर आधी जिरे घालू शकता आणि नंतर ज्या आपण बटाट्याच्या काचऱ्या करून घेतल्या होत्या त्या पाण्यातून जमेल तितक्या निथळून ह्यामध्ये घालायच्या. सगळ्या बटाट्याच्या काचऱ्या मी फोडणीमध्ये घालून घेतल्या.
झाकण वगैरे काहीच न ठेवता असंच आपल्याला दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं. बटाट्याच्या काचऱ्या ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस जर का तुम्ही झाकण ठेवलं तर बटाट्याच्या काचऱ्या मऊ शिजतील आणि सुट्ट्या सुट्ट्या राहणार नाहीत. इथं पाहू शकता अशा पद्धतीने छान असं दोन ते तीन मिनटं परतवून घेतलं. लगेचच यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला बटाट्याच्या काचऱ्या किती कमी किंवा जास्त तिखट बनवायच्या आहेत त्या अंदाजाने घालू शकता. त्याचबरोबर ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. पुन्हा झाकण न ठेवता असंच आपल्याला चार ते पाच मिनटं परतवून घ्यायचं. तिखट आणि मीठ घालून झाल्यावर चार ते पाच मिनटं परतवून घेतलं तर इथं पाहू शकताय ज्यावेळेस आपण चमच्याने बटाटा कट करतो तर तो पटकन कट होतो. त्याचबरोबर बटाटा आपला ओव्हर कुकही झाला नाहीये. सगळ्यात शेवटी ह्यामध्ये आपल्याला एक चमचा जाडसर दाण्याचा कूट घालायचा आणि एकदा छान मिक्स केलं की उपवासाच्या बटाट्याच्या काचऱ्या तयार झाल्या. चला तर बटाट्याच्या काचऱ्याही तयार झाल्या. लगेच आता आपण उपवासाचा गोडाचा पदार्थ करूया. तर त्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये अर्धा वाटी भगर घालायची. ही भगर मी भाजून वगैरे घेतली नाहीये, तशीच इथं वापरली. तर ही भगर आपल्याला बारीक रव्याप्रमाणे वाटून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण हे पीठ हाताला लावून पाहतो त्यावेळेस छान असं चरचर लागतं. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये साधारणतः एक मोठा चमचा तूप गरम करायला ठेवलं. हे वितळलेलं तूप नव्हतं त्यामुळे मोठा एक चमचा भरलं. तुम्ही जर का वितळलेलं तूप वापरत असाल तर पाव वाटी वापरू शकता. तूप इथं मी चांगलं गरम करून घेतलं. नंतर त्यामध्ये जो आपण तयार करून घेतलेला भगरीचा रवा होता तो घालायचा आणि छान मंद आचेवरती रवा खमंग भाजेपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथं पाच ते सात मिनिटानंतर पाहू शकताय रव्याचा रंगही बराचसा बदललाय, त्याचबरोबर तूपही साईडने सुटलं. पण आणखी हा रवा आपल्याला चार ते पाच मिनिटं भाजून घ्यायचा आहे. मगाचपेक्षा रव्याचा रंग बदललाय, छान फुलल्यासारखा दिसतो आणि ह्याचाच अर्थ आपला हा रवा भाजला गेला. लगेच यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण भगर घेतली त्या वाटीने चार वाटी गरम दूध घालायचं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरमच दूध वापरायचं. दूध पाणी काहीही वापरायचं असेल तरीसुद्धा चालेल, पण आपण ही उपवासाची नैवेद्याची थाळी बनवतोय त्यामुळे इथं मी दूधच वापरलं. जर का ह्यामध्ये दूध आणि पाणी थंड वापरलं तर आपला रवा व्यवस्थित फुलणार नाही. तर इथं पाहू शकताय दूध घातल्यावर चांगलं असं मिक्स केलं आणि झाकण न ठेवता असंच दूध पूर्ण आटवून घेतलं. चला तर इथं दूध पूर्ण आटलं. ह्यामध्ये एक मध्यम आकाराची केळी घातली आणि अशा पद्धतीने चमच्याने तुकडे करून एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित केळी एकजीव झाली. नंतर ह्यामध्ये ज्या वाटीने आपण भगर मोजली त्याच वाटीने बरोबर एक वाटी मी साखर वापरली आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. साखर घातल्यावरती तीन ते चार मिनिटांनी साखर विरघळली. पुन्हा ह्यामध्ये आवडीनुसार काजू बदामचे तुकडे घातले, एकजीव केलं.
आणि शेवटी दोन ते तीन वेलचीच्या बिया घातल्यावर मस्त असा उपवासाचा केळीचा शिरा तयार झाला. आपण ज्या पद्धतीने रेग्युलर शिरा करतो त्याच पद्धतीने उपवासाचा शिरा बनवला, पण खाताना हा शिरा इतका भारी लागतो ना की तुम्ही कधी ट्राय केला नसेल तर मी सांगते म्हणून एकदा तरी नक्कीच बनवा. तोपर्यंत आपलं इथं मस्त असं थालपीठाचं पीठही भिजलं. मध्यम साईजचा गोळा हातावरती एकसारखा करायचा आणि लगेचच थालपीठ थापायला घ्यायचं आहे. तर इथं मी पॅनवरती अर्धा चमचा तूप पसरवून घेतलं. तुम्हाला जर का तूप वापरायचं नसेल तर शेंगदाणा तेलही वापरू शकता. तुम्हाला जर का डायरेक्टच पॅनवरती थालपीठ थापायचं नसेल तर काय करू शकता, ओलं सुती कापड करायचं आणि त्यावरती मध्यभागी गोळा ठेवून अशाच पद्धतीने थालपीठ थापायचं आणि तव्यावरती भाजून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता इथं पाहू शकताय मस्त असं मध्यम जाड थालपीठ थापून घेतलं, मध्यभागी होल करायचं आणि लगेचच थालपीठ भाजून घ्यायचं. बऱ्याच जणांचं भगरीचं थालपीठ बनवायला गेलं की ज्यावेळेस आपण भाजतो त्यावेळेस वरच्या साईडने कोरडं होतं, चिरा जातात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, खालची साईड पूर्ण झाकण ठेवून भाजायची. त्यामुळे एकतर काय होतं, वरच्या साईडने थालपीठ सुकत नाही, त्याचबरोबर थालपीठाला चिराही जात नाही आणि थालपीठ पटकनही भाजल्या जातं. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढल्यावर पाहू शकताय वरच्या साईडने अजिबात आपलं थालपीठ सुकलं नाहीये, त्याचबरोबर चिराही गेल्या नाहीयेत. आता मात्र झाकण ठेवण्याची गरज नाहीये, वरची साईड आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. तर इथं पाहू शकताय वरची साईडसुद्धा दोन ते तीन मिनिटं भाजून घेतली की लगेच आपलं उपवासाचं काकडी आणि बटाट्याचं थालपीठ तयार झालं. चला तर मस्त अशी आषाढी एकादशीसाठी उपवासाची आपली थाळी तयार झाली. त्यामध्ये आपण बटाट्याच्या काचऱ्या, त्याचबरोबर थालपीठासोबत खाण्यासाठी दहीसुद्धा आहे, त्याचबरोबर पाहणारे सुद्धा चकित होतील असा आपला उपवासाचा केळीचा शिरासुद्धा तयारच आहे. आणि मस्त असं खुसखुशीत आणि खाल्ल्यावरती चव विसरणार नाही असं आपलं काकडी आणि बटाट्याचं थालपीठसुद्धा तर आहेच ना. तर मला गॅरंटी आहे की ह्या आषाढी एकादशीला तुम्हीसुद्धा मी सांगितल्या पद्धतीने उपवासाची ही थाळी घरी नक्कीच बनवाल. कशी वाटली ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या parmparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.